नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण कनिष्ठ लिपिक पदासाठीच्या एकूण तीन जाहिराती घेऊन आलेलो आहोत. या तिन्ही जाहिरातीमधील पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे प्रयत्न शिक्षण संस्था पिंपळनेर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात कनिष्ठ लिपिक सेवक या पदासाठी जागा भरायची आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता: एक पदवीधर, दोन संगणक साक्षरता प्रमाणपत्र, तीन अकाउंटिंग व टॅली प्रमाणपत्र आवश्यक, चार triple C course on computer concept. तर वरील रिक्त जागा खुल्या प्रवर्गातून भरायची आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी प्रयत्नास दोन हजार अठरा at the rate Gmail dot com या ईमेलवर आपला अर्ज व कागदपत्रांची पी डी एफ पुढील सात दिवसाच्या आत सादर करायची आहे. दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मूळ कागदपत्रांसह सकाळी दहा वाजता मुलाखतीसाठी संस्था कार्यालयात पिंपळनेर येथे उपस्थित राहायचं आहे. सदर पदाची भरती कारवाई शासन नियमानुसार राहील. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आम्ही शिक्षक पद भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिरातींचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे कनिष्ठ लिपिक महिला सेवक पाहिजे. जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्था, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर संचालित जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर शंभर टक्के अनुदानित शासकीय नियमानुसार खालील रिक्त पद भरणे आहे. तर रिक्त पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक महिला सेवक. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता कॉमर्स पदवीधर, M S C I T, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान आवश्यक, टॅली एक्सेलला प्राधान्य, प्रमाणपत्र आवश्यक, टायपिंग मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि टायपिंग इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट. वेतन श्रेणी शासन नियमानुसार असणार आहे.
तर पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी पूर्ण अर्ज, प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती व झेरॉक्स साक्षांकित प्रती फोटोसह दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात सचिव, जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्था, पिंपळगाव रोठा यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. तिसरी जाहिरात आहे महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव संचालित आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव या विद्यालयात खालील पदी नेमणूक करणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदाचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता H S C B A, संवर्ग आहे इतर मागासवर्गीय. वरीलप्रमाणे पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी ठीक दुपारी दोन वाजता संस्थेचे कार्यालय, आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात मुख्याध्यापक, आदर्श कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव तसेच अध्यक्ष सचिव, महात्मा फुले शिक्षण प्रसारक मंडळ, भडगाव, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण हे पद अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहे. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.